टिटवाळा येथील गणेशोत्सवाचे प्रमुख आकर्षण ठरलेले रत्नाकर पाटील यांच्या घरगुती गणेशोत्सवातील सजावटी यांना भक्तांना विशेष भावणारी ठरली आहे. संत तुकाराम महाराज वैकुंठ गमन या विषयावर उभारलेला देखावा भाविकांना आध्यात्मिक अनुभूती देणारा ठरत असून या सजावटीसाठीच टिटवाळ्यासह परिवारातील भाविकांनी मोठ्या प्रमाणात येथे गर्दी केली आहे. मागील 26 वर्षापासून गणेशोत्सव धार्मिक व सामाजिक संदेशांनी परिपूर्ण देखावे साकारण्याची परंपरा पाटील कुटुंबियांनी जपली आहे. यंदा मात्र त्यांनी संतवाणीचा आधार घेत भक्तांना सत्यभक्ती आणि मूल्यांचा संदेश देण्याचा प्रयत्न केला आहे. सजावटीत संत तुकाराम महाराजांचे प्रेरणादायी जीवनचरित्र सांगणाऱ्या मूर्ती, त्यांचे प्रेरणादायी अभंग व भक्तिरसात झालेले वातावरण या सर्वांचा सुरेख संगम घडवण्यात आला आहे. येथील परिस्थितीचा आढावा घेतला आहे आमचे डोंबिवली फास्टचे प्रतिनिधी. Bureau report, Dombivli fast, Titwala.
यावर्षी आता डेकोरेशन बनवण्यामध्ये साथ दिली.
किती दिवस लागले, किती मित्रमंडळींनी सहकार्य केलं आणि कसं वाटतं हे सगळं पाहून?
1 ते 1.5 महिना लागला बनवायला व मित्रमंडळी 12 ते 15 लोक असायची बनवायला.
काय भावना असते ज्यावेळेस हे तुम्ही बनवता त्यावेळेस कसं वाटतं?
चांगलं वाटतं, म्हणजे देवाचं काम करायला चांगलं वाटतं.
काय मागितलं गणपती बाप्पाकडे यावेळेस?
सुख, समाधान, शांती.
मी जे दरवर्षीप्रमाणे मामाकडे गणेशोत्सवासाठी येत असतो आणि प्रत्येक वर्षी मामा जे आहेत वेगवेगळे देखावे सादर करत असतात. तसेच यावर्षी त्यांनी जगद्गुरू संत तुकाराम महाराज हे वैकुंठवासी जात असताना कोणते प्रसंग घडलेले त्या प्रसंगावर त्यांनी हा देखावा सादर केलेला आहे. तर या देखाव्यामध्ये वेगवेगळ्या गोष्टी आपल्याला बघायला मिळतात. तसेच जगद्गुरू तुकाराम महाराजांनी जे काही अभंग किंवा गाथा रचलेले आहेत त्या सर्व गोष्टी आपल्याला इथे बघायला मिळतात. तसेच इथे एक विठ्ठल रुक्मिणीची भव्य मोठी मूर्तीसुद्धा आपल्याला पाहायला मिळते.
दरवर्षी नवनवीन देखावे सादर करतो आम्ही. हा 26वा वर्ष आहे. यावर्षी देहूचे संत जगद्गुरू तुकाराम महाराजांचा देखावा साकारला आहे.
किती दिवस लागले, कसं या डेकोरेशनला किती लोकांचं सहकार्य लागलं, मित्रमंडळींचं परिवाराचं कसं सहकार्य?
सर्व मित्रमंडळींचं सहकार्य आहे, घरातल्या मंडळींचं सहकार्य आहे. सरासरी 1 ते 1.5 महिना लागतो हे देखावा सादर करायला. 10 ते 12 माणसं असतात सोबत आमच्या.
यावेळची संकल्पना कशी सुचली?
यावर्षी देहूचे संत जे जगद्गुरू संत तुकाराम महाराज जे आहेत त्यांचा देखावा सादर केला आहे. देहूचे संत तुकाराम महाराज जे ज्यांची गाथा आहे शिळा मंदिर, ते बनवण्याचा प्रयत्न केला आहे.
काय संदेश देऊ शकता तुम्ही नव्या पिढीला, काय संदेश द्यायचा तुम्ही?
पर्यावरणपूरक देखावा सादर करायला हवा, शाडूची मूर्ती वापरायला हवी.
गुणगान तुझे ओठांवर गाऊ दे, चरणी तुझ्या हे जीवन वाहू दे रे. नाथांचा नाथ.